श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे बघा अक्षय तृतीया. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मात ह्या सणाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. तर यंदा 2024मध्ये आपल्याला उद्या अक्षय तृतीया साजरी करायची आहे. अक्षय म्हणजे कधीही न संपणारे असा हा शब्दाचा अर्थ आहे. या शुभदिनी नवीन वस्तू खरेदी तसेच नव्या कामाची सुरुवात करणे खूप उत्तम मानले जाते. अक्षय तृतीयेच्या हा शुभ मुहूर्त जो आहे तर तो 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो. पण तुम्हाला ठाऊक आहे का, अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं खरेदी केलं जातं किंवा अनेक ज्या काही वस्तू आहेत त्या खरेदी केल्या जातात. पण आता प्रत्येकालाच आपण सोनं जे आहे तर ते खरेदी करू शकत नाही. पण सोन्याहूनही मौल्यवान हे जे एक फळ आहे तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायचं आहे. आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, आजारपण आहे तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. आता सोनं का खरेदी केलं जातं, तर या दिवशी सोनं खरेदी केल्याने संपूर्ण वर्ष सुखमय जाते. तसेच संपूर्ण वर्ष सोने खरेदी करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात धनसंपत्ती, सुख समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेला अनेक शुभयोग निर्माण होतात. या दिवशी ग्रह शुभ स्थितीत असतात, त्यामुळे या दिवशी सोने खरेदी करणे आवर्जून असते. पण बघा, सध्या सोन्याचे वाढते दर पाहून सोने सहसा खरेदी करायला कोणाला जमत नाही. मग अशा वेळी तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही चांदी खरेदी करू शकता. चांदीमध्ये तुम्ही बघा, चांदीचा जो संबंध आहे तर चंद्राशी आणि शुक्राशी आहे. तर अक्षय तृतीयेला चांदी खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी आयुष्यात सुख सौभाग्य प्राप्त करण्यासाठी तुम्ही चांदीच्या वस्तू खरेदी करू शकता. यात तुम्ही चांदीची नाणी, चांदीचे दागिने खरेदी करू शकता, कपडे खरेदी करू शकता. जर तुमचे बजेट कमी असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही कपडे देखील खरेदी करू शकता. याशिवाय नवीन कपडे परिधान करणे देखील लाभदायी ठरत असते. या दिवशी तुम्ही धान्य खरेदी करू शकता. मग तुम्ही डाळी, तांदूळ, गहू ही धान्य देखील खरेदी करू शकता. यामुळे तुमच्या कुटुंबावर देवी लक्ष्मीसोबतच देवी अन्नपूर्णाचा देखील आशीर्वाद राहतो. या दिवशी तांब्या पितळ्याची भांडी जर तुम्ही खरेदी करत नसाल तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी तांब्या पितळ्याची भांडी, मूर्ती देखील खरेदी करू शकता. मातीची भांडी म्हणजे अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची भांडी देखील खरेदी करू शकता. या दिवशी मातीची भांडी खरेदी केल्याने आर्थिक समस्या भासत नाही.
तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या वस्तू खरेदी करायच्या आहेत. पण आता सर्वांनाच आता ह्या वस्तू खरेदी करणं इतकं जमत नाही. आता तुमचं जर बजेट असेल तर तुम्ही यातल्या कोणत्याही ज्या वस्तू आहेत त्या खरेदी करून आणू शकता आणि आपल्या घरामध्ये धनवृद्धी होते आणि त्याचबरोबर घरामध्ये नेहमी सुखशांती राहते. कारण अक्षय तृतीयेला आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं पूजन करत असतो. त्यांचं विधिवत पूजन केल्याने सौभाग्यासह धनवृद्धी होते, घरात सुखशांती नांदते आणि त्याचबरोबर काही उपायसुद्धा आपल्याला तसेच करायचे असतात. तर आता उपाय काय करायचा आहे बघा. या उपायासाठी तुम्हाला उद्या सकाळी तुमच्या घरामध्ये एक धतुऱ्याचं जे फळ असतं, धतुरा जो भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे, तर तो धतुरा तुम्हाला घरामध्ये घेऊन यायचा आहे. धतुरा हा भगवान शिवशंकरांना का प्रिय आहे? कारण ज्यावेळेस त्यांनी हलाहल नावाचं विष ग्रहण केलं होतं आणि त्यांच्या ज्यावेळेस गळ्यामध्ये खूप जळजळ झाली होती आणि ती जळजळ शांत करण्यासाठीच हा धतुऱ्याचा जो उपयोग आहे तर तो करण्यात आला होता. तेव्हापासून त्यांना तो धतुरा जो आहे तर तो चढवण्याची परंपरा आपल्या हिंदू धर्मामध्ये तयार झालेली आहे. त्यामुळेच तो धतुरा आपल्या जीवनात ज्या प्रकारे त्या धतुऱ्यावरती काटे असतात तर त्याच प्रकारचे काटे आपल्या जीवनातले तो धतुरा दूर करत असतो. तर आता काय करायचं आहे बघा, आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी तुम्ही हा धतुरा जो आहे तर तो घरामध्ये घेऊन यायचा. घेऊन आल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. दुधाने करू शकता, पाण्याने, नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत करत. आणि त्यानंतर तुम्हाला हा धतुरा तुमच्या हातात धरून संपूर्ण घरातून फिरवायचा आहे. तुमच्या संपूर्ण घरामधून हा धतुरा फिरवत असताना माझ्या घरामध्ये ज्या काही नकारात्मकता, निगेटिव्ह शक्ती, निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्या सर्व नष्ट झालेल्या आहे. माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे. अशा पद्धतीचा भाव ठेवायचा. मुख्य दरवाजाजवळ यायचं. मुख्य दरवाजाजवळ आल्यानंतर हा धतुरा जो आहे तर तो 7 वेळेस तुम्हाला मुख्य दरवाजावरून ओवाळून तुमच्या दक्षिण दिशेला, थोडंसं घराच्या बाजूला जाऊन दक्षिण दिशेला तुम्हाला हा धतुरा जो आहे तर तो फेकून द्यायचा आहे. याने आपल्या घरामध्ये जे काही दोष तयार झालेले आहे, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, ग्रहदोष, आजारपण, दुःख, अडचणी, संकटे, जे काही दोष आहेत तर ते तयार झालेले दोष सर्व दूर होतात. आणि त्याचबरोबर भगवान शिवशंकरांची, भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा ही आपल्या घरावरती होत असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. सर्व दोष, अडचणी, संकटे, दारिद्र्य दूर होऊन भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कृपा होईल. तुम्ही हा उपाय सकाळी पण करू शकता, संध्याकाळी पण करू शकता. तुम्हाला ज्या वेळेत टाईम असेल त्यावेळेमध्ये तुम्ही करू शकता. नक्की करा, नक्कीच फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.